मित्र हो, नमस्कार. एक नवी कविता खास रसिकांसाठी, जी आपण व्हॉट्सॲपवर वाचलेली आहे, तीच मी वाचनाचा प्रयत्न करीत आहे. ओ बाबा ही रॅप संगीतातली कविता आहे. ओ बाबा ओ पापा बाबाबाबाबा, ओ बाबा ओ पापा बाबाबाबाबा, बंगालच्या गुहेतून बाहेर ये बाबा, बंगालच्या गुहेतून बाहेर ये बाबा, भगव्याच्या झब्यातून बाहेर ये बाबा. ओ बाबा ओ पापा बाबाबाबाबा, मुक्याचं जोड सोड, मुक्याचं जोड सोड, मौनाचं कोड सोड, मुक्याचं जोड सोड, मौनाचं कोड सोड, महागाईला चांगलं झोड, कष्ट करून हातावर आलं किती फोड. मुक्याचं जोड सोड, मौनाचं कोड सोड, महागाईला चांगलं झोड, कष्ट करून हातावर आलं किती फोड, गरिबाच्या भाकरीची कळ तुम्ही दाबा. ओ बाबा ओ पापा ओ बाबा ओ पापा बाबाबाबाबा, बंगालच्या गुहेतून बाहेर ये बाबा, भगव्याच्या झब्यातून बाहेर ये बाबा. ओ बाबा ओ पापा बाबाबाबाबा. रुद्राक्षी कंठीमाळा, रुद्राक्षी कंठीमाळा, भस्म अंगी भारी टिळा, रुद्राक्ष कंठीमाळा, भस्म अंगी भाळी टिळा, डावा उजवा मारी डोळा, डावा उजवा मारी डोळा, डावा उजवा मारी डोळा, दुनिये बघे नाटकी चाळा, डावा उजवा मारी डोळा, दुनिया बघे नाटकी चाळा. मठण मछलीसाठी उघडा आहे धाबा, मटण मछलीसाठी उघडा आहे धाबा. ओ बाबा ओ पापा बाबाबाबाबा, बंगालच्या गुहेतून बाहेर ये बाबा, भगव्याच्या झब्यातून बाहेर ये बाबा. ओ बाबा ओ पापा बाबाबाबाबा. मीडिया काढी फोटो बोले सबको बाट, मीडिया काढी फोटो बोले सबको बाटो, गोल गोल भगवी लुंगी, गोल गोल भगवी लुंगी, भक्त वाजवी पुंगी, तीन समिंदर नहाके पाक हुए बाबा, तीन समिंदर नहाके पाक हुए बाबा. ओ बाबा पापा ओ बाबा ओ पापा बाबाबाबाबा, बंगालच्या गुहेतून बाहेर ये बाबा, भगव्याच्या झब्यातून बाहेर ये बाबा. ओ पापा ओ बाबा बाबाबाबाबा. धन्यवाद.